मुळात शिक्षण व्यवस्थाच आपली चुकीची,
असं स्पष्ट मत आहे तुझं.
माझं स्पष्ट मत आहे.
का बरं?
शिक्षणाचं खाजगीकरण. नर्सरीला मुलगा टाकायचा तर दोन दोन लाख रुपये डोनेशन आणि दोन दोन लाख रुपये फी. बालवाडी ही शासनाची पण नाही आहे का? जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, कॉर्पोरेशनच्या शाळा आहेत, तिथं बालवाडी नाही का? तिथं शिक्षक पात्र नाहीत का? सरकारला माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जे अपॉइंट केले शिक्षक त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही का की तुम्ही खाजगीकरण करताय शिक्षणात? पटसंख्या जिल्हा परिषद शाळेंची का कमी होती? कारण त्याच्या मागचं बाजूलाच प्रायव्हेट स्कूल आहे. ज्या दिवशी माझ्या हातात कारभार देताना त्या दिवशी सगळ्या खाजगी शाळा पाडून टाकेन बुलडोजर लावून.
दाखवलं पाहिजे.
पालकांनी त्याच्यात इंटरेस्ट दाखवला पाहिजे की तुम्ही आम्ही फी का पाच लाख भरायची, पाच लाख आम्ही का भरायची फी तुम्हाला?
हम्म.
शासना शाळा आहे ना, मग तीच सुधारा ना.
बरोबर.
तुम्ही शंभर सतराशे साठ योजना आणता, कितीतरी हजार कोटींची कर्ज काढता तुम्ही, काय गरज आहे?
हम्म.
मग तुम्ही शासनाची शाळा जर भारी केली तर गरजच नाही ना.
बरोबर.
तोच जर पैसा सगळ्या शाळा सुधारण्यासाठी लावला असताना तर आज सगळ्या शाळा ए सी झाल्या असत्या, C B S E pattern झाला असता.